थंडगार मस्त डिलिशियस आपल्याला लस्सी बनवायची आहे. यासाठी इथं आपण अर्धा लिटर दही आणलेलं आहे. आता हे दही आपण याच्यात एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण रवीने एकसारखं घुसळून घ्यायचं आहे. याच्यात आता आपण अर्धा तांब्या पाणी घालायचं आहे आणि एक कप साखर आणि सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये लस्सी अजिबात करू नका, आपल्याला रवीनच किंवा हँड विस्क असतं त्याने तुम्ही छान लस्सी बनवू शकता. आता सगळं पातळ होऊन बसेल लस्सी, मस्त मजा येते थंड लस्सी खायला. उन्हाळ्याचे दिवस आहेत. मस्त आपली ही लस्सी आता बनवून तयार आहे. आता ह्याच्यात आपण फ्लेवर ॲड करूया. पायनॅपल फ्लेवर विथ चिक्कू आणि टुटी फ्रुटी टाकून आपण याची लस्सी बनवणार आहोत. आता याच्यात आपण आहे आपला पायनॅपल क्रश, तुम्हाला आवडेल तर तुम्ही दुसराही फ्लेवर ॲड करू शकता.
ठीक आहे.
ही आहे आपली टुटी फ्रुटी. हा झाला आपला flavour, pineapple flavour tutti frutti lassi मस्त सर्व झालेली आहे.
क्लास होते का?
आता आपण चिक्कू फ्लेवरची लस्सी करणार आहोत. याच्यात आता आपण काय करायचं आहे, टुटी फ्रुटी आणि चिक्कूचे आपण बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत, ते याच्यात आपण ॲड करायचे आहेत लस्सीमध्ये. नवीन प्रकारची आपली ही लस्सी फ्लेवर तयार होईल. टुटी फ्रुटी चिक्कू लस्सी मस्त थंड उन्हाळ्याचा स्वाद.